2025-26 या चालू आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पात केलेल्या विभागनिहाय आर्थिक तरतुदी. बंदर विभाग 484 कोटी रुपये. सार्वजनिक बांधकाम-रस्ते विभाग 19 हजार 936 कोटी रुपये. परिवहन विभाग 3 हजार 610 कोटी रुपये. नगर विकास विभाग 10 हजार 629 कोटी रुपये. ग्रामविकास विभाग 11 हजार 480 कोटी रुपये. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग 245 कोटी रुपये. ऊर्जा विभाग 21 हजार 534 कोटी रुपये. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग 25 हजार 581 कोटी रुपये. आदिवासी विकास विभाग 21 हजार 495 कोटी रुपये. इतर मागास व बहुजन कल्याण विकास विभाग 4 हजार 368 कोटी रुपये. दिव्यांग कल्याण विभाग 1 हजार 526 कोटी रुपये. अल्पसंख्याक विकास विभाग 812 कोटी रुपये. जलसंपदा विभाग 16 हजार 556 कोटी रुपये. कृषी विभाग 9 हजार 710 कोटी रुपये. मृदा व जलसंधारण विभाग 4 हजार 247 कोटी रुपये. सहकार आणि पणन विभाग 1 हजार 178 कोटी रुपये.